महाड तालुक्यात शनिवारपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील किंजळघर येथील अंगणवाडी शेजारील सभागृह कोसळल्याची घटना रविवारी मध्यरात्रीनंतर घडली आहे. या सभागृहामध्ये ग्रामपंचायत व्यायामशाळा कार्यरत होते. सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी ग्रामस्थ जात देखील असतात. सुदैवाने या घटनेवेळी तेथे कोणीही नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. परंतु वास्तूचे आणि व्यायामाच्या इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले असल्याचं प्राथमिक स्वरूपात निदर्शनास येत आहे. हे सभागृह जिल्हा परिषद मार्फत 8 ते 10 वर्षांपूर्वी बांधण्यात आल्याची माहिती समोर येत असून घटनेचा रितसर पंचनामा करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून प्राप्त झाली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.